महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यात सह्याद्रीच्या बेलाग कड्याच्या कुशीत एक असे निसर्ग समृद्ध गाव वसलेले आहे, जिथे थोड्या चांगल्या सुविधा उपलब्ध केल्यास एक अप्रतिम निसर्ग पर्यटन करता येऊ शकते. पंचतारांकित हॉटेलमधील मुक्कामात जितका आनंद मिळणार नाही तितका आनंद या निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या छोट्याशा गावातील मुक्कामात आम्हाला मिळाला. अशा या निसर्गरम्य वातावरणात तिथल्या लोकांचं राहणं, तिथल्या निसर्गाशी त्यांची जोडलेली घट्ट नाळ, या सर्व गोष्टी आम्ही अनुभवल्या, समजून घेतल्या. त्याचाच हा व्हिडिओ. गावातील कौलारू घरं, पावसाच्या पाण्याने तुडुंब भरून वाहणारी भात खाचरं आणि सह्याद्रीचे हिरवेगार रूप नजरेस पडत होते. नक्की हे गाव कोणते आहे, येथे कोणाकडे राहता येईल, तेच सर्व आपण या व्हिडिओमार्फत आता पाहूयात. गाव पाहण्याआधी आम्ही मस्तपैकी जंगल ट्रेक करून नानेमाची धबधबा पाहिला. या उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्याचे सौंदर्य पाहणे म्हणजे एक अविस्मरणीय अनुभव. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या धबधब्यापर्यंत येणाऱ्या पायवाटा या भन्नाट जंगल ट्रेकचा फील देतात.
असला अप्रतिम आणि अद्भुत नजारा आहे ना. मागे हा उंच कातळ कडा आहे, याच्यावरून अक्षरशः ढग वाहत आहेत, त्याला धडकतायत, तिथं काही काळ विश्रांती करतायत आणि त्यांचा पुढचा प्रवास सुरू आहे. माणसाचं देखील आयुष्यात असंच असतं काहीसं, काही टप्प्यांवरती आपल्याला थांबावं लागतं, विश्रांतीचे क्षण येतात, परंतु तो प्रवास थांबवायचा नसतो, आयुष्यातला प्रवास चालू ठेवायचा असतो. निसर्ग आपल्याला ह्या गोष्टी पावला पावलांवर शिकवतो. इतका अद्भुत नजारा आहे.
पावसाचा आणि हवेचा जोर वाढल्याने वाटेत भेटलेल्या गावातील दादांनी पुढे जाऊ नका म्हणून सांगितल्याने आम्ही धबधब्यापर्यंत जाणे टाळले.
चांगला पाण्याला प्रेशर भरपूर आहे.
पाऊस जोरात झालाय ना काल?
पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर पाणी आहे.
भरपूर आहे. मग पुढं आपल्याला कुंडापर्यंत नाही ना जाता येणार?
जाऊ जाता येणार नाही.
नाही ना?
नाही नाही, तुम्ही जाऊ नका अजिबात. एवढं पाणी आहे, ते पाणी प्रमाणे बाहेर पाणी आहे.
हा ना,
हवा भरपूर आहे, हवा भरपूर आहे, भरपूर हवा.
हवेचं प्रेशर आहे.
हा.
नाही, आता आम्ही माघारी फिरतो इथनं, मग गावाचं शूटिंग घेतो.
चालेल चालेल.
उंच कड्यावरून प्रचंड आवाज करत कोसळणारा धबधबा, दरीतून हळुवारपणे वाहणारे ढग, पावसाच्या रिमझिम कोसळणाऱ्या सरी, हे सारे काही तेथे काही काळ थांबून अनुभवले. निसर्गाचा अद्भुत चमत्कार असणारा हा धबधबा म्हणजे या गावासाठी वरदानच. या गावातील आवर्जून पाहावी अशी आणखीन एक गोष्ट म्हणजे या गावाला बिलगून आभाळाशी स्पर्धा करत उभा असलेला उंच कातळकडा. दोन जिल्ह्यांची सीमा ठरवणारा हा कडा, याच्या खालील बाजूस रायगड जिल्हा तर वरील बाजूस पुणे जिल्हा मोडतो. या गावातील मंडळी आजही पुणे जिल्ह्यात तालुक्याच्या ठिकाणी काही काम असल्यास हा कडा चढून दोन तासात पायी चालत जातात. धबधब्याचे मनमोहक दृश्य अनुभवून आम्ही गावात परतलो. बांधावरून गेलेल्या निमुळत्या पायवाटेवरून चालताना दोन्ही बाजूस पावसाच्या पाण्याने तुडुंब भरलेली भातखाचरे वाऱ्यावर डौलताना दिसली. जेमतेम चाळीस घरांचे व सत्तावीस लोकसंख्या असणारे हे गाव व या गावातील घरे ही कौलारू जुन्या बांधणीची पाहावयास मिळतात. येथे कोसळणाऱ्या पावसाचे प्रमाण किती असेल याची कल्पना घरांवरील छपरांवर साठलेल्या शेवाळाकडे पाहून येत होती.
बहुतांश तरुण मंडळी ही नोकरीनिमित्त शहरात असल्याने गावात तसे वयोवृद्ध मंडळीच आहेत. बघायला आलोय तुमचं. पाऊस कधीपासून चालू झाला?
दोन दिवस झाले.
अच्छा, दोन दिवस झाले. इकडे काय गुरं आहेत का? अच्छा, म्हणजे पावसाळ्यात सोडायचीच नाही, आपली बांधूनच ठेवायची.
नाही, शांती नाही सोडत, सकाळी सोडतो.
सकाळची सोडता, ती चरून येतात आपल्या.
नाही, माणूस जायला लागतं, नाही तर पिंडी घालायची.
अच्छा, हा हा हा, चांगलाच पाऊस आहे. पण तुमचं आता वय किती असेल?
पंचायत पंचायत
पंच्याहत्तर, पंच्याऐंशी. अरे बापरे. काय नाही, आम्ही जस्ट गाव बघायला आलो, म्हणलं तुमचं गाव कसं आहे बघू.
जेवण नाही ना?
जेवण आहे कोण आता मागं सांगितलं दादांकडे, आम्हाला भेटले ते रस्त्यात भेटले.
हा, जा जेवून घ्या.
हा हा, जेवण करून घेतो.
तर त्यांना जेवण जायचं ना त्यांना.
हो हो हो, चला. या गावचेच रहिवासी असणाऱ्या मनीष कदम दादांच्या घरी आमची मुक्कामाची व जेवणाची सोय झाली होती. दादांच्या घरी पोहोचताच त्यांच्या आईवडिलांकडून या गावचे, येथील परंपरागत चालीरूढींचे काही अनुभव ऐकले. तुम्ही किती वर्ष झाले इथं राहताय?
आम्ही माझं लग्न झालेलं पा सत्तर मध्ये माझं लग्न झालं.
हा, एकोणीसशे सत्तर तेव्हापासून इकडंच.
एकोणीस
मग आता हे घर बांधलंय का?
आता नवीन झालं.
आधी कौलाचंच.
नांदी पावलाचं असं असं होतं.
कसं वात वातावरण कसं असतं?
इकडे पाऊस पाऊस कसा असतो इथे? पाऊस किती आहे?
भरपूर.
भरपूर. म्हणजे थोडक्यात आता अं, सूर्योदय, सूर्याचं दर्शन कधी झालं तुम्हाला शेवटचं आता?
अं, शेवटचं अं, काल थोडासा दाखवला ना मला.
थोडा एक पाच दहा मिनिटं, नाहीतर दुःखच काय.
दुखत.
अरे बापरे. आता इथं एकदम उंच डोंगर आहे, दरड आहे एकदम.
म्हणजे किती?
असं कधी होतं का दरड कोसळली किंवा काय सारखं?
हा होतं ना. आता धुका गेला असता ना, मी तुम्हाला दाखवलं असतं, बरोबर दिसतं ते.
हा
हा का?
पण आम्हाला काही धोका नाही.
हा ना.
हा, तुम्हाला धोका नाही काय, पण एक दरड आहे उंच, पाऊस भरपूर आहे
पण कधी असे गावावर दरड वगैरे कोसळले असं नाही कधी?
भरपूर आहे. नाही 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 नाही.
जीवाची हानी वगैरे नाही कधी झाली?
आणि पाऊस भरपूर.
पाऊस भरपूर.
किती महिने पाऊस असतो इथं?
अं, आता बघा मे मध्ये चालू झालाय, जाऊन येऊन जाऊन येऊन आहे.
बापरे. हा
आणि आता ह्याच्यामध्ये मे जू जून मध्ये तर आत्तीनी पाऊस झालाय.
हा, म्हणजे आ- आता आम्ही येताना बघितलं सगळे धबधबे वगैरे चालू झालेत नाही का?
हं.
म्हणजे पावसाचा जोर चांगला आहे.
हो हो.
नाही, आता आम्ही काय आलो म्हणलं धबधबा पण करून तुमचं घर म्हणजे जे कोणी येणार असतील ना मुक्कामी, तर इथं तुमच्या इकडे चांगली राहण्याची सोय होईल ना, म्हणून म्हणलं आपलं एक हक्काचं ठिकाण म्हणून ह्यांचं तुमचा नंबर दादांचा देऊ आपण, कोणी येणार असतील तर फोन करून येतील तुम्हाला.
हे सगळं दाखवायचं आहे व्हिडिओमध्ये. इथला दादांचा नंबर द्यायचा त्याच्यामध्ये.
दा ते खाली बारका धबधबा
हा,
हा नाही
ह्या टाकला का?
भेटले की.
भेटलो का आम्ही तिथूनच
हा, दादांना भेटलो.
हा, मग मग ते ह्याचंच हे घर आहे.
हा, गप गप्पा मारूनच आलो.
माहिती की म्हणजे ते जेवण करून गेलोय.
काय?
लहान मुलगा होता बरोबर बघा मागच्या वर्षी.
हा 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 हा.
तुम्ही जाता का नाही कधी नाणेमाचीला?
आ, ही नाणेमाची.
नाही नाही, धबधब्याला
आ, म, मी जून मध्ये जाऊन आले.
बघून आले का धबधबा?
अ, आम्ही जातो, पण आता कसं देव
देवदर्शन
तिथं देव आहेत का धबधब्याच्या इथं तुमचे?
हा,
हा
कुठं?
देवाचं स्थान आहे. आता बघा तुम्ही गेलो ना की अशी दरड अ, ही झालेली आहे, असा धबधबा आहे,
हा,
ओळखतोय. काय चाललंय?
अ, देव असा आतमध्ये
आलो आलो,
अच्छा,
आणि वरून धबधबा पडतोय.
भेटायला तुम्हाला.
ओके.
हा.
हा.
म्हणजे देवावरती आ- पाणी पडतंय ते, देवाला अभिषेक.
पाणी पडतं आतमध्ये सुख आहे, पण जायला तिथं जागा नाही दादा.
हा हा हा,
असे मुली बिली जातात ना आमच्या राज्यामध्ये, आम्ही सात वर्षाची मुलगी झाली की आम्ही तिकडे जायचं पाठवत नाही.
बरोबर. हा, पाठवत नाही, बरोबर.
आणि आम्ही पण आता आम्ही बायका आहे ना, आम्ही जाणार.
हा हा, म्हणजे क- कडक आहे तसं ते देवस्थान.
आता ह्या ताई सारी आहेत, ती नाही जायला. आज हा देवस्थान कडक आहे, तुम्हाला पावल.
बरोबर. हा
आता हे जे भरिष्ठ झालं ना, तुम्हाला पावल, पण आम्हाला नाही पावलं.
हा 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 हा, येणं जाणं.
का आता आहे येणं जाणं, बा बाई जाते, अं, हरेक जातीच्या बायका जातात.
बरोबर बरोबर. खरंय खरंय. त्याचं पावित्र्य नाही राहिलं तसं.
नाही राहिलं आम्हाला, नाही राहिलं, सर्व लोकांना राहिलं.
हा
मग आता एवढ्या काड्यामध्ये आम्ही आहोत.
हा हा
किती गाव गेलं, आम्हाला पण नोटीस आली होती, पण आम्ही गेलो नाही.
हा हा,
<laughs> ती समजणारी नाही आम्हाला.
बरोबर बरोबर.
दादांच्या घरी जेवण करून आम्ही गावात फेरफटका मारण्यासाठी गेलो. त्यावेळी गावात असलेल्या हरहुन्नरी तरुण प्रदीप दादाची भेट झाली आणि मग प्रदीप दादाकडून गावाबद्दल आणि एकूणच गावच्या निसर्ग समृद्ध वातावरणाबद्दल जाणून घेतले.
तुमचं काय नाव दादा?
प्रदीप मामूनकर.
प्रदीप मामुनकर. अं, किती वस्तीचं गाव आहे तसं? लोकवस्ती किती?
इथं चाळीस घरं आहेत, पण आता सध्या सत्तावीस माणसं आहेत.
अच्छा, फक्त सत्तावीस माणसं, बाकीची कामानिमित्त.
सगळी मुंबईला नोकरी धंद्यासाठी.
इथं तुम्हाला रोजगार तसा नाणेमाची हा एक धबधबा, तो किती तीन महिने चालू असतो ना?
आता सध्या धबधबा तीन चार दिवाळीपर्यंत,
दिवाळीपर्यंत. त्याच्यानंतर मग काहीच नाही, लोकांचं गर्दी कमी होत असेल इकडे.
नंतर काय नाही. म्हणजे हा, पण हे गावचं जीवन आहे ना, मुंबईच्या पेक्षा भरपूरच चांगलं आहे, पण ते अजून लोकांना समजलं नाही.
हा <laughs> हा,
तर मी स्वतः लॉकडाऊनच्या अगोदर मुंबईला राहायचो, पण आता इथे देवाने लॉकडाऊन लावला आणि माझ्यासाठी लॉकडाऊन नक्कीच ठरला मला तरी चालेल.
बरं,
लोकांची नुकसान झाली, मी वाईट कुणाचा विचारच करत नाही, पण माझ्यासाठी लॉकडाऊन खरंच चांगला झाला.
नशीबवान ठरलं. बरोबर. हा ना,
मी आज खाऊन पिऊन गावी सुखी आहे. मुंबईला तुम्ही पन्नास कमवा, इथे वीस कमवा, हा फरक आहे.
वीस कमवा पण सुखी आहे इथं.
सुखी आहे, विदाऊट टेन्शन, Without pension.
मुंबईला दगदग. तुम्ही काय करायचे मुंबईला?
मी मुंबईला पेप्सी कोला बनवायचो, अगरबत्ती, सेव पापडी, परत जेवणाची ऑर्डर वगैरे घ्यायचो, पण काय समाधान नाही.
अच्छा अच्छा,
इथं जे समाधान आहे ना, तुमच्या पैशाला कोण कुत्रा नाही खात, समाधानही महत्वाचं आहे.
बरोबर बरोबर. हा, चला तुमचं गाव दाखवा थोडस.
या
गड्या आपला गावच बरा असे म्हणत प्रदीप दादासारखा माणूस गावावर व येथील जीवनशैलीवर भरभरून बोलताना, प्रेम करताना आज क्वचितच पाहायला मिळेल.
तुम्ही तसं मग गाईडचं वगैरे काम पण करत असाल ना?
मी नाही करत, मला कसं आपलं देवाच्या, आम्ही दुसऱ्या गावातल्या लोकांना सगळ्यांना रोजगार देतो.
नाही का? हा हा हा
आमचं काय आहे, आपलं एकट्याच नाही भलं करायचं, सर्वांचं झाला पाहिजे.
हा, अच्छा. पण मग समजा कोणी असा मोठा ग्रुप आला, त्यांची राहण्याची वगैरे
हा, ते राहण्याची वगैरे करतो आम्ही, राहण्याची सोय नाही आमच्याकडे, पण जेवणाची वगैरे आम्ही करतो.
करता तुम्ही? ओके.
पण आमच्याकडे सगळी वयस्कर माणसं आहेत ना, कोण कसा येईल काय, मग आम्ही त्या रिस्कवरती घेतलं.
हा हा हा, बरोबर बरोबर.
अच्छा, हे तुमचं आहे का?
हा हा
अरे वा, छान बांधले तुम्ही. अ, वरती तुम्हाला पाठीला पूर्ण हा कडाच आहे तसा.
हो हो नाही तरी पण हा जास्त ना तरी दहा पंधरा मिनिटं लागतात वर जायला.
हा हा, तुम्ही जाता या कड्यावर?
मी नाही अजून कधी गेलो, म्हणजे वरती जायला वेळ लागतो.
काय पण वरती वरती काय आहे?
वरती म्हणजे पण धनगर लोक राहायचे. हा पुणा जिल्हा आहे वरचा,
हा, वरती पुणे जिल्हा आहे, वेल्हे तालुका आहे.
हा वेल्हा तालुका आहे आणि हे पुणा जिल्हा पुणे.
बरोबर, जिल्हा पुणे. मग आता ती धनगर वस्ती आहे का वरती? नाही,
नाही आता तिकडे पण त्यांना लांब पडतं ना, म्हणजे आता खाली सिटीमध्ये आले.
पण तुमच्या गावातली लोक जायची, मग जायचा रस वाट म्हणले, जाय जायची वाट कुठून?
हा पूर्वी जायचे आमचे आजोबा पंजोबा होते ना. हा ह्या दोन डोंगराच्या मधून आहे. आता तिथून तुम्ही धबधबा पडतो ना, हा तिथून पण आहे.
नाणेमाचीचा. हा, अरे वा, जायला किती? अर्धा एक तास,
अं, जायला तरी दोन दोन एक तास तरी सहज लागला.
दोन एक तास लागतात.
आणि हा कमसे कम ना हजार एक फूट आहे, आपल्याला वाटत असं नाही, कारण आम्ही ड्रोननी जेव्हा चेक केलं ना तेव्हा आम्हाला समजलं की आम्ही काय त्याचं माप नाही, पण ड्रोनमध्ये आम्हाला समजलं की हजार फूट हजार फूट आहे.
नाही, हा हा, उंची समजते. हा, तर मग आता तुम्हाला अं, जर इथं तसं काही इमर्जन्सी, हॉस्पिटल, मेडिकल इमर्जन्सी वगैरे म्हणलं तर?
हा तर मग आम्ही मग का ते विक्रम बोलवायची, अं, म्हणजे एक चा- रिक्षा सीटर असं ती येते, पाच सहाशे रुपये घेते आणि मग जातो मग आम्ही.
हा हा, अच्छा,
तसं काय आमचं म्हणजे पहिल्यापेक्षा गाव आमचं भरपूर सुखी आहे.
सुखी आहे.
म्हणजे पहिलं पूर्ण आमचं हे घराचं पत्रे कौलं बिवलं सगळी डोक्यावर घेऊन आलेली लोक आहेत.
हा, बरोबर बरोबर.
पण आता म्हणजे आमच्या आमदारा बिमदारापासून तरी म्हणजे गव्हर्नमेंटने आमच्या म्हणजे तसं व्यवस्थित आहे.
रस्ता झाला, रस्ता झाला, सुविधा चांगल्या केल्या.
फक्त जरा रस्ता थोडासा म्हणजे तो पण आता होईल आमचा डांबरी झालेला आहे.
होईल होईल. म्हणजे सुविधा चांगल्या आहेत.
हा हा तसं काय आमच्याकडे आमच्याकडे साठ फुटावर पाणी लागतं आणि काय हा इथं बोरिंगला, आणि खाली नाही म्हणाल तरी तुम्हाला साडेतीनशे चारशे फूट.
इथं? हा, अच्छा.
म्हणजे आमच्या आजोबा पुंज पंजोबांनी भरपूर पुण्य करून ठेवलेली.
अरे बापरे. <laughs>
आम्हाला लोक बोलतात काय येड्यासारखी लोक डोंगरात राहतात, पण इथे तुम्ही मे महिन्यात जरी आलात ना तर विदाऊट फॅनच्या अंगावर घेऊन झोपाल.
डोंगरात राहतात. हा, म्हणजे लोक जे म्हणतात डोंगरात राहू नका किंवा कशाला इतक्या आड आडगळीच्या ठिकाणी राहते, पण त्याच्या मागचं कारण हे आहे.
हा हा नाही ना, आमच्याकडे तुम्हाला गरमी नाही होणार, थंडी पण नाही जास्त होणार.
हा
हा डोंगर जेव्हा तापतो ना थंडी पण नाही जास्त पडणार, असं आहे.
हा हा, येस.
आज मुंबईसारख्या शहरातून गावाकडे येत स्वतःच्या कष्टाने पिकवलेली भातशेती दाखवण्यासाठी प्रदीपदादा आम्हाला त्याच्या शेताकडे घेऊन गेला.
आजपर्यंत शिक्षण गावी झालं, हा शिक्षण ऍक्च्युली कमी आहे.
हा हा, ओके. हे अ, ह्याची पावसाळ्यासाठी तुम्ही हे लाकडं वगैरे,
हा लाकडासाठी.
अजूनही चुलीवर स्वयंपाक चालतो म्हणजे.
हा हा
हा किती वर्षापूर्वीचा तसा वाडा आहे?
या वाड्याला झाली तरी वीस वर्ष झाले.
आधी इथं राहायचे का तुम्ही?
हो हो हा गुरांचा वाडा आहे, गोटा.
अच्छा, हे गुरांसाठी बांधलंय.
हा
यांना छान, म्हणजे इथं तसं ऊब भरपूर आहे.
हम्म
हे बांधकाम तसं जुनं असेल गोट्याचं आहे ना?
पहिले हो तरी वीस एक वर्ष झाली ती.
दु वीस एक वर्ष. म्हणजे दूध वगैरे देतात अजून पण है ना?
हो हो
मग दूध वगैरे खाली घालता का?
नाही ना आम्हाला लागतं, कारण दूध व्यवसाय म्हणजे हा प्रकार कमी आहे.
हा
पण मी एका ठिकाणी आता मार्क केला ना, एक सवाने म्हणून गाव आहे, एकाकडे चार म्हशी आहेत.
हा, बरं. हा, चार म्हशी.
किती? चार म्हशी.
एका टायमाला वीस लिटर दूध, तर तुमचे बाराशे रुपये एका टायमाला झाले.
अरे बापरे. हा हा हा.
साठ प्रमाण किती झाले?
बाराशे.
बाराशे.
हा.
महिन्याचे किती झाले? दोन टायमाचे किती झाले? चोवीसशे रुपये.
चोवीसशे.
म्हणजे त्याचं किती उत्पन्न झालं? लाखाच्या वर झालं ना.
बरोबर आहे.
समजा वीस पंचवीस हजार रुपये खाद्य झालं, तुम्हाला पन्नास हजार पगार आहे का मुंबईमध्ये किंवा सिटीमध्ये?
हा. नाही नाही.
एक म्हणजे गावचं राहून असं.
म्हणजे खरंय, हे ज्याला समजतं ना त्याला समजतं, हे प्रत्येकाचं कष्ट नको.
पण ते कसं लोक आता कोण करायला मागत नाहीत जास्त. हम्म.
मग यांचं चाऱ्याचं वगैरे सोय आता पावसाळ्यात, पण हे वल्ला चारा खातात
म्हणजे रानात फुल असतं ते सोडतो आम्ही त्यांना. हो, ओला चाराच का वरा पावसाळ्याची ओल्या जास्त असतात ते.
हा ना? आताच झाले. अरे वा, मस्त आहे. कधी झाले हे?
झाले पंधरा दिवस.
ह्यांची काय नावं वगैरे ठेवता का नाही? <laughs> टिक्का.
टिक्का टिक्का नाव आहे त्याचं. हम्म.
अरे वा, टिक्का. दादांच्या गाईला वासरू झाले आता. याला मस्त टिकली आहे डोक्यावर, म्हणून दादांनी टिक्का नाव ठेवलंय. अय टिक्का. <laughs> याला चारा मस्त बांधून ठेवलंय इथं. हा खातो तो.
हम्म. हम्म.
मग ह्याचा आईकडं वगैरे परत संध्याकाळीच दुधाला सोडायचं.
हा, तिकडे जाईल दिवसा रात्री म्हणजे इकडे आणतात दिवस.
मस्त.
रान माणसांचे आपल्या गुरांप्रमाणेच शेतीवर देखील प्रचंड प्रेम असते, ते दादांकडे पाहून समजले.
शेती ही तुम्ही डेव्हलप केलेली आहे ना?
हा, माझं कसं आहे, आम्ही पहिला गावी मुंबईला लॉकडाऊन पर्यंत मुंबईलाच होतो.
हा हा.
शेती माझा हा विषयच नव्हता. पण मी इथे आलो, इथे एक वा बारसगाव म्हणून आहे, तिथले एक चांगले गॅरेजवाले माणसं आहेत, पण त्यांनी पण तो गॅरेज सोडून शेतीमध्येच घुसलाय माणूस.
हा हा हा.
तर मी यासाठी मी एक टोचन पद्धतीने शेती केली.
ते
ह्याच्यामध्ये तुमची जमिनीची झीज होत नाही.
हा
दुसरी गोष्ट तुमची मेहनत कमी.
हा. टोचन म्हणजे काय असतं ते सांगा.
टोचन म्हणजे मी तुम्हाला साचे दाखवतो थोड्या टायमान.
बरं.
तर तो साचे म्हणजे असं हा इतीवर आहे का भात, त्याला तुम्हाला ऍक्च्युली माझं पहिल्यांदा असल्यामुळे जरा थोडं जाडच झालंय, त्याच्यामुळे पण माझा मी समाधानी आहे.
हा. बरं. हा.
आणि मी हे पहिल्यांदा सक्सेसफुल केले. मी जवळजवळ दीड लाख रुपये खर्च केलाय. जमीन अशी कंप्लीट अशी होती, तिला जेसीबी लावून हा हा तर ते मी हे केले.
डोंगर सोंड होती थोडक्यात. किती पोती भात होतो याच्यात मग?
यंदा यावर्षी पहिल्यांदाच केले. तशी माझी दुसरी शेती आहे, पण आमच्याकडे डुक्कर, माकडं, साईल बिल हे लोक लय त्रास देतात
हा हा हा. बाकी असं दुसरे जनावर नाहीत ना, रानटी काही वाघ वगैरे?
ना. तशी वाघबीक आहेत, पण त्यांचा काय शेतीला इश्यू नसतो. पण त्यामुळे आपल्या घराजवळ आता कशी नव्वद टक्के आमच्याकडे शेती टाकली लोकांनी, करत नाहीत.
हा. करतच नाहीत.
पण म्हणलं घराजवळ एक आपल्या चला म्हणलो एक, त्या हिशोबात मी हे केलेलं आहे सर्व.
हा. पण इथं तर तसा कधी मग रानटी प्राण्यांचा हल्ला लोकांवर नाही, जनावरांवर
नाही ना, लोकांपर्यंत काय नाही. म्हणजे अशी जनावरं खातात अशी काहीतरी, पण तसं काय.
वाघाने वगैरे केलाय हल्ला?
हा झाला झाला. माझ्या बारक्या भावाने दोन तीन वेळा बघितलंय.
वाघ
जयदीप मामुनकर आहे, त्यांनी दोन ते तीन वेळा वाघ स्वतःच्या म्हणजे आमचे वासरू सोडवलेले आहे त्यांच्याकडून, जनावरं सोडवलेली आहेत.
म्हणजे बिबट्या का पट्टेरी वाघ?
ओरिजिनल वाघ.
पट्टेरी.
पटेरी भाग.
अच्छा, तसा हा तुमचा कोकण पट्टाच, त्यामुळं हा
हा आमचा कोकण. ही हा जो आहे ना हा रायगड, आणि हा जो धबधबा किंवा डोंगरवरचा भाग आहे तो हा पुणे जिल्हा, आम्ही रायगड जिल्ह्यात असं बॉर्डरवरती आम्ही.
हा पुणे जिल्हा, हा वाई, तुम्ही रायगड आहे. हा बरोबर.
पण आमच्या जे गावात जे सुख आहे ना ते तुमच्या सिटीमध्ये म्हणा किंवा मुंबईमध्ये नाही आहे.
हा
पण अजून पण आपल्या कोकणातल्या माणसाला मुंबईच पाहिजे, कारण काय तर पोरी भेटत नाहीत.
कुठंच नाही, मुंबईच पाहिजे. हा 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 नाही, पण हे गावात येऊन जरी तुम्ही डेव्हलप केलं.
<laughs> नाही नाही, मी मी तर स्वतः समाधानी आहे.
जास्तीचा हव्यास न धरता आहे त्यातच शोधले तर समाधान मिळते, हे दादांच्या बोलण्यातून जाणवले.
पण आहे ना त्यांनीच दिली.
हा,
बघा हा जो साचे आहे, हा बघा हा साचे आहे ना, हा भात पेरणीसाठी लावलेला मी.
हे घर तुम तुमचंच आहे तसं पूर्ण. अच्छा, हा समोर जो दिसतोय तो,
हा हा
त्याच्यात काय रोपं आत टाकायची.
नाही नाही नाही, त्यांनी फक्त खड्डे करायचे, नंतर मग बी आणि खत टाकायचं, भाताचं बी आणि खत.
अच्छा, चला जरा आत जाऊन बघू आपण कसं करायचं ते.
हा ते पण तुम्हाला ट्राय दाखवतो पाहिजे.
हे बांबूची झाडं काय लावलीत तुम्ही?
नाही नाही, पूर्वीची म्हणजे आजोबा पंजोबाची आहेत ती.
तीन हजाराचं आहे.
हा बनवून बनवून घेतलं बनवून घेतलं.
मग हा बनवून घेतलाय तुम्ही कसं? मग कसं ह्याच्यात भात लावणी कशी करता?
याचं कसं करतात ते, आता हे हे असं पकडले ना तर असं असं करायचं, असं करायचं, हे झालं पुढं, नंतर इथून परत म्हणजे तुमचं जेवढं सुट्टा भात ठेवू ना तेवढं हे चांगलं होतं असं.
हा मग हा अच्छा, मग
म्हणजे त्या हिशोबात असे दाणे टाकायचे खड्ड्यावरती,
हा मग त्या ह्याने भाताचे दाणे टाकायचे.
हा त्याच्यामध्ये टाकायचे नंतर.
बरं, छान आयडिया ही.
म्हणजे शॉर्टकट मध्ये आपण सध्या
मग हे तुम्ही शोधून काढलं का बरेच बऱ्या बऱ्यापैकी लोक सल्ला दिला?
नाही म्हणजे मला एकाने दुसऱ्याने सल्ला दिला.
मी म्हणलं का बऱ्यापैकी लोक अशीच करतात.
ना ना इकडं आमच्याकडं जुन्या पद्धतीची शेती, पण ह्याच्यामध्ये मेहनत कमी, ह्याच्यात एकदाच नांगरणी केली मी.
हा हा
त्याच्यामध्ये आता तुम्ही ही जी गावठी पद्धत करता ना, तीन वेळा नांगर फिरतो, तसं एकदाच मी फक्त ट्रॅक्टर लावलाय, जागा लेवल करून घेतली आणि नंतर मध्ये हे केलेलं आहे.
बरोबर. हा अच्छा, मग जुन्या पद्धतीने करणारे कसे करतात?
भरपूर मेहनत आहे.
मेहनत खूप आहे त्याला.
हा त्याच्यामध्ये कसं पहिल्यांदा नांगर करणार, आता ह्यात कसं ते पहिल्यांदा म्हणजे आमच्याकडं पहिला ते शेती जाळतात, रान जाळून जाळतात, नंतर मग ते जाळून झाल्यानंतर मग ते परत नांगर भात पेरायचं, नंतर ते परत एकवीस दिवसांनी असं भात उगवतं, असं ते बघा ते उगवलं ना तसं उगवतं, मग ते उपटायचं आणि नंतर मग तीन वेळा पहिला नांगर फिरवायचा, खोड दोड आणि चिखल असं तीन प्रकारमध्ये नंतर मग भात लावतात.
हा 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 ओके. हा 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 अच्छा अच्छा. हा अच्छा.
मी एकदाच मेहनत केली, माझे भले चार दिवस गेले पण माझे कायमचे गेले, म्हणजे झंझट नाही परत, फक्त गवत जाऊन काढायचं असतं.
हा या झंझट नाही परत. हा
बघा आमचा चिकू झाड आहे, केली झाड आहेत, म्हणजे केलं तर भरपूर काय.
अरे वा.
आणि पहिली गोष्ट आम्ही एकमेव शेतकरी असे आहे की आम्ही महाड तालुक्यात पहिल्यांदा गहू केलेला आहे.
हा हा
आम्ही गहू पण केलेला आहे.
गहू,
हा गहू तुमचा गहू होत नाही पण आम्ही केलेला आहे.
बरोबर. मग तो झाला होता सक्सेसफुल?
हा
छान. नाही, असंच काहीतरी नवनवीन म्हणजे शोधून तंत्रज्ञान काढून केलं तरच होतंय. हे काय असं दगड मांडलेत आपले?
हे भात जोडायसाठी.
अच्छा, भात जोडायसाठी. म्हणजे जोडणी वगैरे नंतर इथंच करता तुम्ही.
हा
आणि ही भाताचीच रोपं आहेत ना ही आलेली समोर?
हो, भाताचं ते म्हणजे कसं ते गुरांना घातलेलं ते गवत म्हणजे असं पडलेलं.
हे थोडक्यात तुमची परसबाग आहे.
हा, परत बघा.
मी इथं भाज्या वगैरे बाकी लावत नाही अजून?
नाही नाही, आमच्याकडे पाऊस जास्त असल्यामुळे नाही, पावसाळी तर नाही होत.
येथील लोकांना गावाबद्दल, येथील निसर्गाबद्दल भरपूर प्रेम आहे. तसेच येथील प्राचीन परंपरा, ग्रामदेवी व ग्रामदैवत यांवर प्रचंड विश्वास आहे.
खाली सोमजाई आमची.
सोमजाई म्हणजे कुलदैवत, कुलदेवी, गावदेवी, ग्रामदेवी.
नाही, गावदेवी, गावदेवी. सोमजाय हा, ग्रामदैवत सोमजाय. तिकडे नामदायकर आणि इकडे पांगाकर.
ते कुठे नामदाई करीन?
आता जिथं आपण धबधबा आहे ना तिथेच.
हा, धबधब्याच्या तिथंच.
हा, तिथेच आहे ते.
अच्छा, पण ते आम्हाला म्हणजे जाणाऱ्या लोकांना ते दिसून येत नसेल, तुम्हाला माहिती आहे ते कुठे आहे.
तसं नाही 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 हा, आम्हाला म्हणजे आम्ही गावालाच आहे ना ते.
हा
आणि तिकडे पाहायकडे आमच्याकडे एक म्हणजे वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, आमचे मुंबईमध्ये करोनामध्ये माणसं मेली, पण गावाला एक सुद्धा नाही झाला.
हा हा
म्हणजे आमचे बारा गाव आहेत, नाही म्हणा तरी पाचशे घर आहेत, एक माणूस सुद्धा असा नाही झाला.
हा, बरोबर.
आमच्या देवाची प- भरपूर हे आहे, आमच्या गावदेवीची कृपा.
म्हणजे अरे वा, अच्छा, चला, महाराजांची मूर्ती मस्त बसवली.
गावात मारुतीरायाचे आणि विठ्ठलाचे मंदिर आहे. त्या मंदिरात महाराजांची सुंदर मूर्ती स्थापन केलेली आहे. असा या गावचा इतिहास हा महाराजांशी, त्यांच्या मावळ्यांशी निगडीत आहे, हे तेथील स्थानिक काकांच्या बोलण्यातून समजले.
तुमचं काय नाव?
दीपक मामूनकर. ही नाणेमाची गावाचं असं नाव आहे की पहिले शिवाजी महाराज होते आपले, शिवाजी महाराज तर समजा लढाई करायचे, लढाईला वगैरे दुश्मन वगैरे यायचे, काय करायचे, तर तिथं ही नाणेमाची म्हणजे गाव असं आहे उंचावरती आहे, बरोबर आहे.
हा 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 हा
उंचावरती असल्यामुळे टेलणी करायचे, टेलणी टेलणी करायचे, कुठं कोण आलंय काय गेलंय काय, लाल टेंबे लावायचे रॉकेलचे वगैरे कपड्यात बांधून असे, ते त्या लाल बत्ती इथून सगळं दिसायचं का दुश्मन कुठं येतोय काय होतंय.
टेहाळणी. हा हा बरोबर. हा,
त्याच्यावरून हे गावाचं नाव पडलं नाणेमाची. नाही माची, माची म्हणजे प्लेन जागा वरची, म्हणजे इकडनं सगळं दिसली दिस दिसतं तेच गाव आहे.
प्लेन जागा. हा, दिसत. हा, ओके. म्हणजे महाराज शिवाजी महाराजांच्या काळात इथं.
काळातलं आहे, तिथं देवस्थान पण तिथे आहे.
हा
त्या ठिकाणी तुम्ही गेलात तिथे त्या साईडला ते समजा आता रात्र झाले, ते झोपायचं कुठे, सकाळचं उठायचं, तिथनं पूजा करले काय त्यांच्या हस्ते ते देवस्थान तिथे आहे.
हा, बरोबर. अच्छा, झोपायचं उठायचं म्हणजे?
अच्छा हां, हे रात्रीच आपण झोपलो तिथे.
हा,
आता रात्रीचा आता रात्रीचा दुश्मन यांना कुठून तर तिथे रानामध्ये तिथे झोपायचे, तिथे ते मावले तिथे झोपायचे.
अच्छा, पूर्वी मावळे. हा हा.
आणि सकाळचं उठून देवाची पूजा कुठले करायची, तर तिथे एक त्यांनी असं स्थान मांडलं.
तुमच्या त्या धबधब्याच्या तिथं जे स्थान आहे ते पूर्वापार मावळ्यांनी तिथं, मावळ्यांच्या हस्ते.
हा, पूर्व मालवाच्या हातचं आहे ते. हा, त्यांच्यापासून आम्ही परंपरा, आम्ही तिथे चप्पल पण घालून जात नाही पायामध्ये.
अच्छा, नाही जात पण आता.
अगर तुम्ही गेलात ना तुम्हाला काय नाही, अगर आम्ही चप्पल घालून गेलो तर आम्हाला त्रास होणार शंभर टक्के.
हा हा,
जाणून बुजून गेलात तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जाणून गेलात तुम्हाला त्रास होणार, एवढी गॅरंटी आहे आपल्याला.
बरोबर
त्या टायमाचं तिथं आहे ते, असं आहे ते.
बरोबर बरोबर. म्हणजे पूर्वीपार चालत आलेलं देवस्थान आहे.
आणि ते तेच आम्ही आता ते जपतो.
कुठलं देवस्थान आहे ते?
लामदाई करीन, लामदाई करीन, हां देवी आहे ते, स्वयं आहे.
रामजाई करीन, लामदाई. अच्छा, देवी आहे. अच्छा,
तुम्ही बोललात ना मी मजाक नाही करत मी.
हा.
तुमच्या जर मस्करी केली, ती जर मस्करी केव्हा करणार नाही मी. तुम्ही बोलात ना आता हे मला मला माझं कोणतं काम झालं पाहिजे, प्रसन्न झालं पाहिजे, तुझे हात जोडतो, शंभर टक्के तुमचं काम होणार.
काय बोलता?
Hundred percent. येऊन तुम्ही बोलात मी एक नारळाचं फल देईन, पण ते दिलं पाहिजे, नाही तर तुम्हाला निस्तारा होईल.
हा
ते होईल, पण तिथे जाऊन फेडायचं आहे तुम्हाला.
हा हा
उ- उन्हाळ्याचं पावसाचं नाही, उन्हाळ्याचं ते येऊन तुम्ही फेडायचंच आहे.
हा
नारळाचं फल का नाही तुम्ही दि- दिलं पाहिजे तिथे.
बरोबर बरोबर.
एवढं हे आहे ते जागृत देवस्थान आहे.
मंदिरात भेट झालेल्या काकांसोबत गप्पा मारत गावचा इतिहास जाणून घेत मंदिराचे दर्शन घेतले.
मंदिर कशाचं आहे हे?
हनुमंत पण पांडुरंग.
मामुनकर म्हणजे तुम्ही इथले प्रॉपर तसे.
प्रॉपर प्रॉपर.
मारुतीरायाची मूर्ती ही छान आहे. ही पुरातन मूर्त्या जशा असतात ना प्राचीन, तशी मूर्ती आहे.
जवळ ऐंशी वर्ष झाली तिला.
या मूर्तीला.
हां.
मग ही तुम्हाला कुठं सापडली का कसं बनवलेली?
नाही नाही, बनवलेली आहे, बनवलेली आहे, कारागिरीने बनवलेली आहे.
अरे वा.
परतीच्या प्रवासास निघताना प्रदीप दादा व ज्यांच्याकडे आम्ही थांबलो होतो ते मनीष दादा या दोघांचे संपर्क क्रमांक घेतले.
आपल्यापैकी जर कोणी नाणेमाचीला आलात तर दादांना संपर्क करा. दादांचा आपण नंबर देऊ या ठिकाणी. राहण्याची आणि जेवणाची दादांकडे उत्तम प्रकारे सोय होईल, तर दादांचा आपण नंबर घेऊया. तुमचा नंबर सांगा दादा, नाव सांगा, नंबर सांगा.
प्रदीप दीपक मामुनकर.
हां हां
आम्ही या गावातलेच रहिवासी आहे. Seven two zero eight seven triple five zero seven माझा स्वतःचा नंबर आहे.
हा तुमचा नंबर आहे. तुम्हाला येण्याआधी फोन कधी करावा लागेल साधारण?
दोन दिवस अगोदर.
दोन दिवस अगोदर केला तरी, म्हणजे शनिवार रविवार आलं तरी चालेल.
हां, जास्त जर असेल शनिवार रविवार शक्यतो जास्त भीड असते. येणाऱ्या माणसांचा काय सोय वगैरे व्यवस्थित होत नाही, म्हणजे फुल गर्दी असते हे ते, म्हणजे आम्हाला पण जेवणा बिवणात पण मग जरा तुम्हाला पाहिजे तसं व्यवस्थित टाईम देता येत नाही.
गर्दी खूप असते. हां, शनिवार रविवार. हां, बरोबर. म्हणजे यायचं झालं तर आठवड्याच्या ह्याच्यातच यावं असं तुमचं म्हणणं आहे, शनिवार रविवार येऊ नये.
हां, शनिवार रविवार.
ठीक आहे.
आणि हा धबधबा दिवाळीपर्यंत चालू असतो का तर दसऱ्या हां दसऱ्यानंतर तुम्ही केव्हा येऊ शकता.
नंबर? हां, म्हणजे दिवाळीपर्यंत चालू आहे. अच्छा, त्या कुंडामध्ये जाऊ शकतो.
हां, कुंडामध्ये जाऊ शकतो. जास्त नाही, पंधरा फूट हाईट आहे त्याची.
हां, अच्छा.
म्हणजे जिथं जिथं एकदम प्रॉपर धबधबा पडतो तिथे, त्याच्यामुळे साईडने तुम्ही मस्तपैकी हे करू शकता.
हां हां. अरे वा, चला ठीक आहे. धन्यवाद दादा तुमचा वेळ दिल्याबद्दल.
हां.
फायनली आपलं जे नाणेमाची गाव आहे, निसर्ग सौंदर्याने नटलेलं, निसर्गाने या गावाला भरभरून असं दिलेलं आहे. महाराष्ट्रातलं इतकं सुंदर गाव, तर ते गाव आज आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. त्यासोबतच नाणेमाची वॉटरफॉल हा देखील आपण थोडाफार या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आज आम्ही ज्यांच्या घरी जेवण वगैरे केलं तर हे दादा आपल्या सोबत आहेत. दादांच्या घरी आमची जेवणाची उत्तम सोय झाली. आपल्यापैकी जरी कोणी येणार असेल तर मनीष दादांना नक्की संपर्क करा. दादा या ठिकाणी राहण्याची, तुमच्या जेवणाची किंवा वॉटरफॉल पर्यंत आपल्याला जो गाईड लागतो, जे नौखी मंडळ आहे त्यांच्यासाठी गाईडची गरज खूप भासते या ठिकाणी, तर गाईडची व्यवस्था देखील दादा आपल्याला करतात. आणि वर आल्यानंतर तुम्हाला रस्त्यात जो वॉटरफॉल लागतो त्याच्या बरोबर अपोजिटला दादांचा छोटासा स्टॉल आहे, तर त्या ठिकाणी देखील तुम्ही दादांची भेट घेऊ शकता. आज आपण या ठिकाणी आपला प्रवास संपवतोय. दादांचा नंबर मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईल.
माझा नंबर आहे eight six zero five zero two nine six eight seven.
नाव सांगा.
Manish Kadam.
हा व्लॉग हा आवडल्यास शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आज सह्याद्रीच्या कुशीत निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या नानेमाची या सुंदर गावचा इतिहास, तेथील लोकांचा जीवनप्रवास जाणून घेतला. मंडळी, आपण जर कधी नानेमाचीस गेलात तर अवघी तेवीस लोकवस्ती असलेल्या नानेमाची गावास नक्की भेट द्या.